हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की ज्या शाळा 1 ते 10 पटाच्या आहेत तर अशा शाळांमध्ये एक कायमस्वरूपी शिक्षक आणि एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती शिक्षक म्हणजेच कंत्राटी शिक्षक अशा प्रकारे भरती होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं GR आहे तो प्रत्येक जिल्हा परिषद हे काढणार आहे. आज 1 तारीख आहे आणि आजच्या दिवशी रत्नागिरी जिल्ह्याचा GR म्हणजे परिपत्रक आहे ते आलेलं आहे, पत्र आलेलं आहे. तर बघा, जिल्हा परिषद रत्नागिरी तुम्ही इथे पाहू शकता आणि तारीख 1/10/2024. तर विषय काय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेत 10 व 10पेक्षा कमी पटाच्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत. तर ज्या शाळांचा पट हे 10 किंवा 10पेक्षा कमी आहे अशा शाळांमध्ये D.Ed B.Ed अर्हताधारक यांची कंत्राटी तत्वावरती नियुक्ती होणार आहे, त्याबाबतचं हे परिपत्रक आहे. तर पूर्ण आपण माहिती घेऊया. तर अशा प्रकारच्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षकांची भरती होणार आहे. तर बघा, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपल्या गटातील 10 किंवा 10पेक्षा कमी पटाच्या शाळेत एक पद रिक्त असल्यास अशा शाळेत D.Ed B.Ed बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत आपल्या गटाकडील शाळांची यादी निश्चित करून आपले स्तरावर प्रसिद्ध करावी व बेरोजगार उमेदवारांचे अर्ज आपल्या कार्यालयात स्वीकारण्यात यावेत. यासाठी आपल्या कार्यालयात आस्थापना विषयाचे काम पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे रजिस्टर ठेवून सदर रजिस्टरमध्ये प्राप्त अर्जांची दिनांकित नोंद घ्यावी. अर्ज स्वीकारण्याची कार्यवाही तात्काळ सुरू करावी. याबाबत माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र शासन यांच्याकडील प्राप्त सूचनानुसार पुढील कार्यवाहीबाबत अलाहिदा कळविण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे हे रत्नागिरी जिल्ह्याचं पत्र आहे. कीर्ती किरण पुजार, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद रत्नागिरी. तर अशा प्रकारे ज्या शाळांचा पट हा 10 किंवा 10पेक्षा कमी आहे अशा शाळांमध्ये ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरती होणार आहे आणि अशा शिक्षकांना एकूण 15,000 रुपये पर महिना पगार मिळणार आहे. तर हे आता झालं रत्नागिरी जिल्ह्याचं. असं प्रत्येक जिल्ह्याचं परिपत्रक हे निघणार आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की आता आम्ही अर्ज कुठे करायचा, तर तुम्ही आता तुमच्या उद्याच, आता जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर उद्याला तुम्ही तुमच्या पंचायत समितीमध्ये, पंचायत समिती तुमच्या शिक्षण विभागामध्ये तुम्ही जा आणि गट शिक्षण अधिकारी त्यांना तुम्ही भेटा आणि किंवा ऑफिसमध्ये भेटा आणि त्यांना विचारा की बाबा अशा प्रकारची भरतीसाठी फॉर्म जमा करतायत का, तर तुम्ही तिथे जाऊन इन्क्वायरी करू शकता. तर अशा प्रकारे हे रत्नागिरी जिल्ह्याचं परिपत्रक आहे. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि जर तुमचे कोणी मित्र असतील जे D.Ed. B.Ed. झाले असतील तर त्या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा माहिती होईल. चला तर या व्हिडिओमध्ये एवढंच. हे छोटंसं अपडेट देण्यासाठीचा व्हिडिओ. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये.